नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
मानवमुक्तीसाठी, विशेषतः जात व्यवस्था नष्ट करण्यासाठी अखंड आयुष्यभर राबणाऱ्या महामानवांनाच त्यांच्या अनुयायांनी आपल्या किरकोळ स्वार्थासाठी जात समूहात बंदिस्त करून टाकले. जात समूहाची अस्मिता म्हणून महामानवांना पृष्ठभागावर आणले गेले. या अस्मितेचा वापर राजकीय हेतू साध्य करण्यासाठी केला गेला. महामानवांना जातीपातीत अडकवून ठेवल्यामुळेच त्यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचू शकले नाहीत. हे अपयश महामानवांच्या विचारांचे नसून त्यांच्या अनुयायांचे आहे, असे प्रतिपादन समीक्षक व आंबेडकरवादी विचारवंत चंद्रकांत बाबर यांनी केले. सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील पळशी इथं प्राध्यापक डॉक्टर मोहन लोंढे यांच्या विद्यार्थ्यांचे अण्णाभाऊ या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या वेळी प्रमुख वक्ते म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी काकासाहेब पाटील हे होते. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे मित्रमंडळ आणि ग्रामस्थ पळशी यांच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात डॉक्टर मोहन लोंढे यांच्या विद्यार्थ्यांचे अण्णाभाऊ या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या वेळी प्रमुख वक्ते म्हणून बोलताना चंद्रकांत बाबर यांनी संत तुकाराम ते तुकाराम साठे उर्फ अण्णाभाऊ साठे यांच्यापर्यंतचा सांस्कृतिक इतिहासाचा पट उघडून दाखवला. यावेळी बोलताना पुढे बाबर असे म्हणाले की, मराठ्यांना तुकोबा समजू दिले नाहीत. बहुतांश मराठ्यांना सुद्धा तुकोबा मराठ्यांचे असल्याचे माहीत नाहीत. म्हणजेच तुकोबांना वाणी ठरवल्यामुळे मराठ्यांनी त्यांच्या विचारांकडे दुर्लक्ष केले. तुकोबांना फक्त देवळात प्रतिष्ठापित केले, त्यांचे विचार आचरणात आणले नाहीत. आपला मूळ पुरुष, मूळ विचारवंत हा तुकोबांचा आहे, हे जर मराठ्यांना कळाले नसते तर त्यांची संस्कृती वाताहत झाली नसती. तसेच कॉम्रेड तुकाराम उर्फ अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याच्या प्रेरणा आणि लेखनक्षम लक्षात घेतले असते तर त्यांना आपल्या जातीची अस्मिता म्हणून समोर करणाऱ्या समूहाची सुद्धा वाताहत झाली नसती, असे प्रतिपादित केले. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून बोलताना प्राध्यापिका डॉक्टर नंदा पाटील यांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी केवळ मराठी साहित्यातच नव्हे तर जागतिक पातळीवर साहित्य क्षेत्रात मोलाची भर घातली आहे. त्यांचे अलौकिक लेखनकार्य पाहता त्यांना भारतरत्न व ज्ञानपीठ असे दोन्ही महत्त्वाचे पुरस्कार मिळायला हवे होते. अण्णाभाऊ यांच्यावर आणि त्यांच्या साहित्यावर प्रेम करणाऱ्या साहित्य रसिकांनी पुढे येऊन तशी मागणी करावी, असे मत व्यक्त केले. तर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने पुस्तक प्रकाशनाचा सोहळा आयोजित केल्याबद्दल संयोजकांचे आमदार सुहास बाबर यांनी कौतुक केले आहे व भविष्यकाळात कोणत्याही सांस्कृतिक उपक्रमात सक्रिय सहभाग घेत असल्याचे सांगितले. रशियात जेव्हा पंतप्रधानांना अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी विचारले असता पंतप्रधान पंडित नेहरू स्वतः त्यांच्या भेटीला मुंबईतील चाळीत आले होते, अशी आठवणही आमदारांनी सांगितली. त्याबरोबरच मातंग समाजातील अडचणी जाणून घेऊन शासकीय योजनांच्या सहाय्याने त्या कशा सोडवता येतील हे पाहून योजनांची माहिती देण्यासाठी स्वतंत्र शिबिर लावू व समाजाच्या जागेचा प्रश्न सोडवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांबरोबर बैठक घेऊन चर्चा करण्याचे आश्वासनही यावेळी आमदारांनी दिले. स्वागत व प्रास्ताविक प्रसिद्ध लेखक प्राध्यापक डॉक्टर मोहन लोंढे यांनी केले. यावेळी लोंढे यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रेरणेनेच साहित्य क्षेत्रात स्वतःची वेगळी नाममुद्रा उठवू शकलो, असे सांगत आपल्या लेखननामाच्या प्रेरणा स्पष्ट केल्या. आभार ज्ञानू लोंढे यांनी मानले.
सूत्रसंचालन संजय जाधव यांनी केले. यावेळी पोलीस पाटील स्मिता पप्पू सुतार, माजी उपसरपंच दिनकर जाधव, संभाजी जाधव, काकासू जाधव, चंद्रकांत जाधव, उमेश जाधव, भरत जाधव, शाळा समितीचे अध्यक्ष बबन जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सायंकाळी भव्य मिरवणूक काढण्यात आली. संयोजन धनाजी लोंढे, राहुल लोंढे, आबासाहेब लोंढे, अतुल लोंढे, रोहित लोंढे, आकाश लोंढे, संतोष लोंढे, महेश लोंढे, सागर लोंढे, विलास लोंढे, पवन लोंढे, अनिकेत लोंढे, रमेश लोंढे, प्रशांत लोंढे, लखन लोंढे, सुभाष लोंढे यांनी केले.